नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल Aapli Bazar Smiti म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. Aapli Bazar Smiti यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा Aapli Bazar Smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत दिनांक 27/11/2018 रोजीचे कापसाचे बाजारभाव महाराष्ट्रातील. पाहुयात बाजारभाव. सिल्लोड कमीत कमी बाजारभाव आहेत 5500, जास्तीत जास्त 5700 व सरासरी 5600. आवक आहे 4695 क्विंटलची. जालना बदनापूर बाजारभाव आहेत कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 5600 व सरासरी 5550. आवक आहे 48 क्विंटलची. नवापूर बाजारभाव आहेत कमीत कमी 5000, जास्तीत जास्त 5500 व सरासरी 5268. आवक आहे 69 क्विंटलची. किनवट बाजारभाव आहेत कमीत कमी 5380, जास्तीत जास्त 5550 व सरासरी 5475. आवक आहे 489 क्विंटलची. राळेगाव बाजारभाव आहेत कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 5595 व सरासरी 5560. आवक आहे 2200 क्विंटलची. राजुरा बाजारभाव आहेत कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 5550 व सरासरी 5525. आवक आहे 1163 क्विंटलची. हिंगाणा बाजारभाव आहेत कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 5675 व सरासरी 5550. आवक आहे 320 क्विंटलची. अकोट बाजारभाव आहेत कमीत कमी 5470, जास्तीत जास्त 5800 व सरासरी 5780. आवक आहे 2080 क्विंटलची. परभणी बाजारभाव आहेत कमीत कमी 5350, जास्तीत जास्त 5610 व सरासरी 5545. आवक आहे 480 क्विंटलची. जाफराबाद बाजारभाव आहेत कमीत कमी 5400, जास्तीत जास्त 5600 व सरासरी 5500. आवक आहे 280 क्विंटलची. घाटंजी बाजारभाव आहेत कमीत कमी 5750, जास्तीत जास्त 5860 व सरासरी 5800. आवक आहे 1320 क्विंटलची. उमरेड बाजारभाव आहेत कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 5600 व सरासरी 5550. आवक आहे 268 क्विंटलची. देऊळगाव राजा बाजारभाव आहेत कमीत कमी 5655, जास्तीत जास्त 5795 व सरासरी 5750. आवक आहे 1854 क्विंटलची. हिंगणघाट बाजारभाव आहेत कमीत कमी 5450, जास्तीत जास्त 5600 व सरासरी 5500. आवक आहे 4000 क्विंटलची. वर्धा बाजारभाव आहेत कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 5630 व सरासरी 5600. आवक आहे 450 क्विंटलची. यावल बाजारभाव आहेत कमीत कमी 5050, जास्तीत जास्त 5500 50 व सरासरी 5250. आवक आहे 312 क्विंटलची. किल्ले धारूर बाजारभाव आहेत कमीत कमी 5575, जास्तीत जास्त 5607 व सरासरी 5600. आवक आहे 1728 क्विंटलची. मारेगाव बाजारभाव आहेत सरासरी कमीत कमी 5450, जास्तीत जास्त 5550 व सरासरी 5500. आवक आहे 238 क्विंटलची. पुलगाव बाजारभाव आहेत कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 5755 व सरासरी 5680. आवक आहे 3050 क्विंटलची. तरी दररोजचे बाजारभाव शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Aapli Bazar Smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. तसेच व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.